हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्याची खीर कशी बनवायची. इथे मी दुधी भोपळ्याची बाहेरून साल काढून घेतली आहे आणि आतून त्याचे जे बिया असतात त्या काढून घेतल्या आहेत आणि त्याचे मधून उभे दोन काप केलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि आता हे घेतलेले काप असे आपण बारीक किसून घेणार आहोत. जी किसणीची एकदम बारीक साईज असते त्या साईजने आपण इथे किसून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एवढा एका दुधी भोपळ्याचा एवढा माझा किस निघालेला आहे. आता हा आपण तूप टाकून छान मंद आचेवर भाजून घेणार आहोत. जोपर्यंत त्यातून छान वास निघेल तोपर्यंत आपण तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सर्व किस भाजून घेणार आहोत. नेहमी त्याच त्याच पद्धतीच्या खीर, शेवयाची खीर, रव्याची खीर किंवा तांदळाची खीर खाऊन जर कंटाळा आले असेल तर ह्या पद्धतीची तुम्ही एकदा खीर नक्की बनवून पहा, खूप छान लागते आणि खूप आवडीने सगळे खातील. आता हे मी यातमध्ये ओतलं आहे आणि एकसारखं हलवून आपण छान मंद आचेवर हे एकदम छान भाजून घेणार आहोत. जोपर्यंत याच्यामध्ये छान वास येईल तोपर्यंत आपण हे छान गरम करून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, खूप छान चवीला अप्रतिम लागते. नेहमी तीच खीर खाऊन जर कंटाळा येत असेल किंवा आवडत नसतील तर ही वेगळ्या पद्धतीची खीर एकदा तुम्ही नक्की तयार करून पहा. आता इथे मी ही भोपळ्याचा खीस छान भाजून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता याचा रंगही बदललेला आहे आणि याच्यातमधून छान वाफा निघत आहेत. हा आता किस आपला छान भाजून झालेला आहे. आता मी इथे एका पातेल्यात साधारण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यावर साय आहे ती साई तशीच घ्यायची, त्यामुळे आपली खीर ही खूप घट्ट बनते किंवा चवीला तुपट लागते, छान टेस्ट येते त्याच्यामुळे. त्यामुळे आपण ही साई काढून घेणार नाही. त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक अर्धा लिटर दुधामध्ये एक ग्लासभर पाणी ओतणार आहोत आणि इथे जो किस भाजून घेतला होता तो त्याच्यामध्ये मी ॲड करते. हा किस दुधामध्ये ॲड केल्याने खूप छान त्याला कलर येतो आणि खूप चवीलाही छान लागते. उरलेलाही मी किस ॲड करून घेते. हे आपण सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे दुधाला छान उकळी येईल तसतसं ते छान शिजत जाईल. आता हे मंद आचेवर आपण एकसारखं हलवून घेणार आहोत की जोपर्यंत आपल्या दुधाला दुधाला छान उकळी येईल. तुम्ही अगदी याच्यामध्ये पाणी नाही ओतलं तरी चालेल, कारण की लगेच शिजतं. इथे मी पाणी अजिबात ओतलं नाही, जर लागलं तर मी याच्यामध्ये थोडंसं दूध घालेन.
आणि एकसारखं हलवून छान उकळी काढून घ्यायची. याच्यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि पुन्हा एकदा आपण हलवून घ्यायचं. हे लगेच शिजतं, जास्त वेळ शिजायला लागत नाही कारण आपण ते बारीक एक किसणीने किसून घेतलेलं आहे. हे एकसारखं मंद आचेवर हलवत हलवत शिजवून घ्यायचं. जसजसं छान शिजेल तसतसं ते घट्ट बनतं. तुम्ही ते पाहू शकता. मी ते अजून थोडंसं दूध ओतलेलं आहे, कारण जसं जसं ते शिजेल तसं तसं ते घट्ट बनत जातं. आता ही छान उकळी येऊन शिजलेले आहे. आता याच्यामध्ये मी साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त गोड पाहिजे असले तर जास्त साखर घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर घालू शकता. इथे मी दोन ते तीन वेलची बारीक कुटून घेतलेली आहे आणि नंतरनं टाकते. वेलची पूड जरी तुम्ही करून ठेवत असाल तरी ती करून टाकली तरी चालेल, पण ताजी वेलची जेव्हा तुम्ही काढून कुटून टाकता तर त्याचा सुगंध किंवा त्याचा स्मेल खूप छान असतो आणि तो भरपूर येतो. त्यामुळे मी शक्यतो नाही करून ठेवत. त्यामुळे आपण असं ताजी वेलची कुटून टाकू शकता. इथे तुम्ही पाहू शकता की भोपळ्याचे छान शिजलेलं आहे की जेणेकरून ते लगेच तुटतं आहे. छान शिजू द्यायचं तेव्हा ते खूप खायला सुंदर लागतं. आता याच्यामध्ये पुन्हा मी थोडेसे ड्रायफ्रूट्स भाजून घातलेले आहेत. पुन्हा एकदा हलवायची आणि आपली ही खीर खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. धन्यवाद.